नमस्ते बहिणींनो, भावांनो, या बोरकूट खायला. हे बोरकूट तुम्ही खाल्ले का? खाताय का? आमचं बाळ आणि धर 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 आणि धर धर धर. हं. आमचं बाळ आणि मी खाते. लहानपणी खाल्लेलं. देते देते देते. छान लागतं आंबट गोड. असं खायचं असतं. हं. थांब थांब थांब, तू इथं बस, इथं बस, खाली बस, तुला देते. तू खाली बस, खाली बस. हो ते ते रागवतात हं, रागवतात. धर. हं. इथं बस, इथं बस, इथं बस, तुला देते. छान लागतं. चाळीस वर्षांनी खाल्लं असेल. हे काय बोरकुट. <laughs> ते सुक्कं, हे वल्ल, छानच लागतं. <laughs> माझं नातू खाते बघा. छान छान लागतं ना? कसं लागतं? आंबट लागतंय वा, आंबट लागतंय, आंबट. <laughs> आंबट गोड लागतंय ना? कसं लागतंय सांग, कसं लागतंय? छान छान लागतंय ना? छान छान लागतं. <laughs>
काय आंबट आहे?
आंबट गोड लागतं बोरकुट.
हा, भरपूर खाते. हम्म, त्याला लय आवडतं.
आज आमची कालची चिकनची भाजी उरली होती, ती परत खाऊ वाटत नाही आणि लय उरली होती.
चिकनची भाजी दाखव.
आता टाकून कशी द्यायची? मग आम्ही करतोय उरलेल्या चिकनच्या भाजीची बिर्याणी.
हम्म. भात दाखवा.
बघायची का तुम्हाला? टाकलं का तांदूळ?
हम्म. मटण टाकायचं अजून.
मटण टाकायचे का? एका मसाला परततोय. झाली नाही अजून व्हायची. अरे देवा, आता हे आपलं जाईल पळून, त्याच्याकडे लक्ष दे ग.
हम्म.
हां, भाजी पालची चिकनची भाजी टाकू
मी टाकावं
टाकू का? त्याला स्टॉप कर जरा. देवा देवा तुझ्याकडे आले.
अयो, मी दिसली, अख्खी दिसली.
बोरकुट खाल्लं ढेकर आलं. पचलं पचलं.
पचला पचला.
हे कशाचं आहे?
अयो, कशाचा चमचा आहे? हा.
कशाचं कशात मिक्स करा.
नाही, माझं आहे.
हे का ही उरलेल्या भाजीची chicken biryani कशी वाटली सांगा बरं. बघा मस्त कलर आलाय छान. आणि आमच्या सुनबाईची व्हेज बिर्याणी, तेच परतलेलं काढायचं, वेगळं ठेवायचं थोडंसं. व्हेज बिर्याणी ती, मग आमची नॉन व्हेज बिर्याणी. दोघे खुश. तिला राग नको यायला, आम्हाला नको यायला.
अजून नाही आता. नाही नाही शंपा.
बाहेर गेले गेले का आतमध्ये?
अजून नाही शंपा. शंपा.
कसं वाटलं आमचं बोरकूट? मला लय वा आवडलं म्हणून असं वाटलं व्हिडिओ करावं. मी नव्हतं खाल्लं बरं का. हो का, असं असतं, छान लागतं मस्त, वेगळं काय तर युनिक. आपण लहानपणी खाल्लेलं असतं, आता खायला वेगळीच मजा असते.
बोगीच ना.
हां बोलायचे, हां हां बोलायचे, काय बोलायचे बोला.
बोगीच.
हां अयो जीभ बघा, जीभ बोरकुटणी. हो जीभ दाखव बाबू. हां जीभ दाखव जीभ. काय खाल्लं तू? कसं लागलं?
आंबट.
आंबट लागलं. हो आंबट लागलं, आंबट गोड लागलं ना, छान छान लागलं ना.
गोल छान छान.
शंपा शंपा बाय कर यांना, बाय कर, बाय कर, बाय बाय.
ना.
लाईक करा, असं करा, असं करा, असं कर, असं कर, असं कर, असं कर, लाईक करा. हां असं लाईक करा. हां हां सबस्क्राईब करा. तू बोल, सबस्क्राईब करा,
छान.
सब सबस्क्राईब
चिप.
करा. <laughs> काय ग. चला माझ्या बाळाचं ऐका, लाईक सबस्क्राईब करा, आवडलं तर कमेंट करा, नाही तर मला लय राग येणार. आपलं असंच बनवायचं. बाय.